स्वामींची सुंदर अशी फ्रेम आहे आणि 5D मध्ये आहे. तर तुम्ही ह्या साईडला जालात नाही बघा, स्वामींचा चेहरा ह्या साईडला येतो. त्या साईजपासून मोठ्या साईजपर्यंत सगळ्या प्रकारच्या फोटो फ्रेम यांच्याकडे अवेलेबल आहेत. ती मस्त आहे बघा. मध्ये सजावटीसाठी जरी राम मंदिर जरी हवं असेल ना तरी मस्त आहे बघा. हे बघा, हे लाकडाचं राम मंदिर आहे आणि ही 100 रुपयाला तुम्हाला मिळेल.
हे 350.
ही 350ला आहे. आणि सजावटीसाठी अशा ना सुंदर सुंदर फ्लॉवर पॉट जरी तुम्हाला घरासाठी हवे असतील ना तरी यांच्याकडे मिळतील.
लाकडी आहे.
या सगळ्या लाकडाच्या आहेत. काय प्राइस? तुमच्या टीपॉयवरती वगैरे ठेवायला मस्त वाटेल सजावटीसाठी. दिसायला पण बघा किती छान आहे. लाकडी पॉट जरी तुम्हाला सजावटीसाठी हवे असतील ना तरी मिळतात. हे घरामध्ये सजावटीसाठी तुम्ही ठेवू शकता. साठी पण त्यांच्याकडे ना असे ट्री वगैरे आलेले आहे. काय प्राइस आहे?
100 रुपये.
हा 100 रुपयाला आहे.
200 रुपये.
200 रुपयाला. सांता क्लॉज बघा असा मस्त वाटतो आणि आवाज पण आहे आतमध्ये. टॉय पण हवे असतील ना तर 100 रुपयापासून तुम्हाला मिळतील. हे पण तुम्ही आपल्या ट्रीच्या सजावटीसाठी यूज करू शकता. बघा असे पण ट्री आहेत. हा 150 रुपयाला आहे. हा कसा आहे?
हा 220 रुपये.
220 रुपयाला. आणि हा ट्री सजावटीसाठी अशी जर बॉल जरी हवी असेल ना तरी मिळतात. 90 रुपयाला तुम्हाला मिळतील. नमस्कार मित्रांनो, माझं नाव Sharad Arekar आणि आज मी तुमच्यासाठी घेऊन आलो एक नवीन व्हिडिओ. मित्रांनो, आज आपण आलेलो आहे दादर वेस्टला, जिथे आपण बघणार आहोत की देवाचे फोटो फ्रेम, तसेच तुम्हाला जर मूर्ती जर हव्या असतील, गिफ्टिंगचं सामान हवं असेल, सुंदर अशा फुलदाण्या हव्या असतील किंवा आता थोड्याच दिवसात क्रिसमसही आलेला आहे तर त्यासाठी जे साहित्य लागते ते कुठे स्वस्त दरात मिळते हे बघण्यासाठी आपण दादर वेस्टला आलेलो आहे. तर चला बघूया हे सर्व कुठल्या शॉपमध्ये मिळते आणि त्याची प्राइस किती आहे ते. जर तुम्हाला ह्या शॉपजवळ जर यायचं असेल ना तर तुम्ही दादर वेस्टला आलात ना तर तुम्ही सुविधाच्या इथनं सरळ यायचं आणि समोर तुम्ही बघू शकता बघा आयडियल बुक डेपो आहे. आयडियल बुक डेपोच्या समोरची जी गल्ली आहे ना तिथून सरळ चालत यायचं आहे. आणि ह्या साईडला ना समोर तुम्ही बघू शकता ही छबीलदास हायस्कूल आहे आणि इथेच आहे ना हे बघा हे न्यू नॉवेल्टी टॉईज म्हणून शॉप आहे, जिकडे सगळ्या तुम्हाला सुंदर सुंदर फोटो फ्रेम, गिफ्टचे सामान, मूर्ती तसेच क्रिसमससाठी लागणाऱ्या वस्तू तुम्हाला एकदम रिझनेबल प्राइसमध्ये मिळतील. तर चला बघूया आतमध्ये कुठल्या कुठल्या वस्तू आहेत आणि त्याची प्राइस किती आहे ती. नमस्कार दादा, आपल्याकडे कुठल्या कुठल्या वस्तू बघायला मिळतील इथे आपल्याला?
नमस्कार. भरपूर आहेत सर, दाखवतो तुम्हाला.
ही फ्रेम बघा किती मस्त आहे. ही बघा स्वामींची सुंदर अशी फ्रेम आहे आणि 5D मध्ये आहे. तर तुम्ही ह्या साईडला जालात नाही बघा, स्वामींचा चेहरा ह्या साईडला येतो, जशी हवे त्याप्रमाणे. हे बघा सुंदर अशी फोटो फ्रेम तुमच्या घरी एकदम छान वाटेल. हे ॲक्रेलिक मध्ये आहे ना?
हो, हे पूर्ण प्रोसेसिंग ॲक्रेलिकवर आहे.
हे ॲक्रेलिक वर आहे सगळं. हे ॲक्रेलिक मध्ये बनवलेलं आहे. दिसायला किती सुंदर वाटतंय बघा आणि एकदम सुबक दिसते एकदम ही.
शार्प आहे एकदम.
आणि साईज काय आहे याची?
हे 12 बाय 18 आहे.
12 बाय 18ची साईज आहे. किती साईज आहे याची?
हे 750 रुपये.
750 रुपयाला आहे. दिसायला बघा किती सुंदर आहे ही.
पेंटिंग आहे, हे मोठी साईज आहे, ठीक आहे,
हा, हे ग्लास पेंटिंग बघा, मस्त आहे, मोठी साईज आहे.
मोठी साईज आहे, वॉटरप्रूफ आहे.
हे काय साईज काय असेल याची?
हे 19 बाय 27
19 बाय 27ची ग्लास पेंटिंग आहे. कृष्णा आणि राधेची बघा काय सुंदर असं हे सगळं वॉटरप्रूफ आहे, चित्र आहे, मस्त आहे वाटतंय बघा एकदम.
वॉटरप्रूफ आहे.
आणि हे तुम्ही घरी लावलात ना तुमच्या भिंतीवरती वगैरे एकदम छान वाटेल. काय प्राइस आहे याची?
ही 1600 रुपये.
1600 रुपयाला आहे.
हां, ही आहे, त्याच्यात ही लहान साईज आहे महाराज,
आणि हे बघा छत्रपती शिवाजी महाराजांचा पण सुंदर असे फोटो फ्रेम आहे. जय भवानी जय शिवाजी, राजा माझा सुख करता. बघा ही 1250 रुपयाला आहे. जर तुम्हाला छोटी साईजमध्ये जरी हवी असेल ना तरी बनवून मिळेल. हे बघा असे घोड्यांचं पण तुम्हाला हे 5D मध्ये तुम्हाला मिळेल.
हे 5D मध्ये आहे,
हे बघा या टाईपमध्ये असे चित्र बदलते आहे.
हे प्लास्टिक लावलेलं आहे. हां हो
हे पण ॲक्रेलिक आहे का?
हो,
आणि काय प्राइस आहे याची?
ही 1500 रुपये.
ही 1500 रुपयाला आहे. जर ह्याच्यामध्ये छोटी साईज हवी असेल तर मिळेल का?
हां, मिळेल ना, मिळते मिळेल.
छोटी साईज जरी हवी असेल ना तरी तुम्हाला मिळेल. बघा किती मस्त आहे. हे बघा ह्या टाईपमध्ये असे चित्र चेंज होत आहेत आणि घरी तर एकदम मस्त वाटेल भिंतीला वगैरे. त्या साईजमध्ये जरी हवे असतील ना तरी असे ग्लास पेंटिंग पण यांच्याकडे फोटो फ्रेममध्ये मिळतात. हे बघा मस्त मस्त असे आहेत बघा. हे बघा ह्याची काय प्राइस आहे?
ही 550 रुपये.
हे 550 रुपयाला मिळेल. हे तुम्ही ना सजावटीसाठी घरामध्ये यूज करू शकता. दिसायला पण एकदम सुंदर वाटतात बघा. मोठ्या साईजमध्ये जरी फोटो फ्रेम जरी हवे असतील ना तरी ह्यांच्याकडे मिळतात. ही पण बघा स्वामींची किती सुंदर आहे. भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. ही पण 5D आहे का?
नाही, ग्लास पेंटिंग आहे. हां नाही, ही 5D आहे, सॉरी.
ही ग्लास 5D आहे.
हो,
आणि जर तुम्हाला मोठ्या साईजच्या जरी फोटो फ्रेम हवे असतील ना घरामध्ये लावण्यासाठी तरी यांच्याकडे मिळतात. छोट्या साईजपासून मोठ्या साईजपर्यंत सगळ्या प्रकारच्या फोटो फ्रेम यांच्याकडे अवेलेबल आहेत. ती मस्त आहे बघा. काय प्राइस आहे स्वामींच्या फोटो फ्रेमची?
ही 1500 रुपये.
1500 रुपयाला आहे. गणपतीची फ्रेम कशी आहे?
ही 275 रुपये, कॅनव्हास आहे.
हे कॅनव्हासमध्ये ही फोटो फ्रेम आहे, 275 रुपयाला मिळेल. किती सुंदर वाटतंय बघा. दगडूशेठ हलवाईची सुंदर फोटो फ्रेम आहे, एक नंबर वाटते. अशी पण तुम्हाला जर विठू रखमाईची जर तुम्हाला सुंदर अशी ग्लास पेंटिंग जर हवी असेल ना ती पण मिळेल. हे आपल्या घरात लावण्यासाठी एकदम छान वाटेल. बघा किती मस्त आहे. असे बाजूला तुकाराम महाराज आहेत आणि ते ज्ञानोबा महाराज आहेत. मध्ये विठू रखमाई आहे. किती मस्त फोटो फ्रेम आहे ही. काय प्राइस आहे तिची?
ही 1050.
1050 रुपयाला तुम्हाला मिळेल. तुम्हाला महाराजांची पण अशी जर फोटो फ्रेम हवी असेल ना किती मस्त आहे बघा. ही बघा ही पण 5D मध्ये आहे. हे असं चित्र चेंज होते, दिसायला पण मस्त वाटेल आपल्या घरामध्ये. 700 रुपयाला तुम्हाला फोटो फ्रेम मिळेल. आणि जरी ती जरी घेतलीत ना बाजूची, ती पण 5D मध्येच आहे. हे सगळे ॲक्रेलिकमध्ये आहेत. हे पण तुम्हाला 700 रुपयाला मिळेल. किती मस्त मस्त अशा फोटो फ्रेम आहेत बघा ह्यांच्याकडे.
बघा, तुम्हाला जर अशी जरी फोटो फ्रेम हवी आहे ना, पोपट आहे बघा, जोडी आहे, झाडावर बसलेली आहे, ही पण तुम्हाला 700 रुपयालाच मिळेल. या सगळ्या 5D आहेत, हे चित्र सगळे बदलतात. हे बघा, मस्त वाटतंय. ही पण महाराजांची मस्त फोटो फ्रेम आहे बघा, ही पण 5D मध्येच आहे. श्रीमंत योगी राजे शिव छत्रपती, हे आपल्या घरामध्ये एक नंबर वाटेल. किती छान आहे बघा. ही पण 5D मध्ये आहे, चित्र चेंज होणार. हे बघा, ह्या टाईपमध्ये 700 रुपयाला तुम्हाला मिळेल. ही शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाचं पण मस्त असा सोहळा बघा आहे, फोटो फ्रेममध्ये आहे. ही पण 5D मध्येच आहे. हे बघा, या तऱ्हेने चित्र चेंज होते आहे. ही पण जर घेतलीत ना तुम्ही 700 रुपयाला तुम्हाला मिळेल. किती मस्त फोटो फ्रेम आहे बघा, ही आपल्या घरामध्ये एक नंबर वाटेल. आणि ही पण बघा, ही आहे ना गुलाबाचं असं मस्त कुंडीमध्ये आहे, ही पण 5D मध्येच आहे. याच्यामध्ये पण अशी चित्र चेंज होत आहेत. ही पण तुम्हाला 700 रुपयाला मिळेल. ही आपल्या घराच्या सजावटीसाठी मस्त आहेत या सगळ्या फोटो फ्रेम.
हे बघा, हे 100 रुपये.
हे 100 रुपयाला गोमाता मिळेल जर तुम्हाला सजावटीसाठी यूज करायचं.
हे 200 आहे.
हे 200 रुपयाला आहे.
हां
ही मूर्ती घेतली तर 100 रुपयाला आहे.
हां, ही पण आहे 100 रुपयाला.
मस्त आहे बघा गणपती बाप्पाची मूर्ती. हे शिवशंभूंचं बघा 100 रुपयाला तुम्हाला सजावटीसाठी मस्त मस्त आहेत.
हां, हे 200 रुपये.
हे कसे आहेत? हे कसले?
फायबर आहे, हे सगळे फायबर आहे.
हे फायबरचं आहे. हे 200 रुपयाला तुम्हाला मिळेल.
हे पण फायबर आहे.
हे सजावटीसाठी मस्त आहे.
हां हां,
तर तुम्हाला हॅपी मॅन जरी हवा असेल ना तरी मिळतो. काय प्राइस आहे?
200 रुपये, 200 रुपये.
200 रुपयाला.
हां,
हे बघा, इथे मोठ्या साईजमध्ये पण असे शिवशंभू आणि गणपती बाप्पा आहेत. काय प्राइस आहे यांची?
हे आहे 350 रुपये, ही 200 रुपये, 200 रुपये, हे 100 रुपये,
हा, हे 350 रुपयाला, हे 200 रुपयाला. आणि गणपती बाप्पा कसे आहेत?
हे 350 रुपये,
350 रुपयाला आहे. घरामध्ये सजावटीसाठी जरी राम मंदिर जरी हवं असेल ना तरी मस्त आहे बघा. हे बघा, हे लाकडाचं राम मंदिर आहे. आणि हे बघा पुढे अशी भगवान रामांची अशी मूर्ती वगैरे आहे. बघा, ह्या टाईपमध्ये पण राम मंदिर आहेत. हे लाकडाची कशी आहे?
हे 300 रुपये, हे 150 रुपये मेटल आहे,
हे 300 रुपयाला. आणि ही कशी आहे? हे मेटलचे आहे, 150 रुपयाला तुम्हाला मिळतील. महाराजांच्या सुंदर सुंदर अशा मूर्ती जरी हव्या असतील ना फायबरमधल्या तरी यांच्याकडे मिळतात. ही कशी आहे?
100 रुपये, ही 100 रुपये,
ही 100 रुपयाला तुम्हाला मिळेल.
हे 350,
ही 350ला आहे. आणि ह्या दोन 500ला.
500, 500,
ही मूर्ती बघा किती छान वाटते. ही आपल्या देवाऱ्यात पण मस्त वाटेल मूर्ती. किती सुंदर अशा महाराजांच्या मूर्ती आहेत बघा. आणि हे बघा, ही पण मूर्ती बघा, ही कितीला आहे?
हे 400 रुपये.
तसेच जर तुम्हाला असे कृष्ण भगवानांचं, गणपती बाप्पांचं किंवा बजरंगबलीच्या पण अशा सुंदर सुंदर मूर्ती हवी असतील ना तरी यांच्याकडे अवेलेबल आहे. हे बघा, हे कृष्णाची मूर्ती घेतली किंवा गणपतीची घेतली तर 500 रुपयाला आहे आणि बजरंगबलीची 450 रुपयाला तुम्हाला मिळेल. मस्त मस्त असे बघा मूर्ती पण यांच्याकडे तुम्हाला बघायला मिळतील.
हे 24 कॅरेट गोल्ड प्लेटिंग आहे.
गोल्ड प्लेटेडमध्ये आहे.
हा
हे आपण देवारामध्ये वगैरे ठेवू शकतो.
हो,
मस्त वाटतात बघा. याची काय प्राइस आहे?
हे आहे 500 रुपये, हे 700 रुपये,
500 रुपयाला आहे. हे 700 रुपयाला आहे.
हे 1050.
1050. ही मोठी साईज आहे. हे बघा, हा
ह्याच्यात हां, ह्याच्यात श्रीयंत्र आहे आणि सरस्वती यंत्र पण.
तुम्हाला श्री यंत्र पण आहे आणि सरस्वती यंत्र पण आहे आणि पादुका पण आहेत.
हो,
बघा किती मस्त वाटतात. हे बघा, हे आपल्या देवारामध्ये वगैरे ठेवण्यासाठी मस्त आहे.
प्लेटिंगची गॅरंटी आहे.
प्लेटिंगची पण गॅरंटी आहे. जर प्लेटिंग काय खराब वगैरे झाली ना तरी ते तुम्हाला चेंज करून वगैरे देतील.
हो हो हो
मस्त आहे बघा एकदम आपल्या देवारात ठेवण्यासाठी. पण जर तुम्हाला फायबरची जर महाराजांची हवी असेल ना मूर्ती तरी मिळते. ही 1400 रुपयाला मिळेल. ही थोडी मोठी साईज आहे. रखुमाईच्या पण अशा सुंदर सुंदर अशा यांच्याकडे फायबरमध्ये मूर्ती आहेत. 200 रुपयापासून यांच्याकडे ना मूर्ती तुम्हाला मिळतील ते. आणि जर ही मोठी एकदम हवी असेल ना 13 इंचाची तरी 2100 रुपयाला मिळेल. मस्त आहे बघा एकदम. गौतम बुद्धांची पण जर तुम्हाला जर मूर्ती हवी असेल ना फायबरमध्ये आहे 1050. ह्याच्यामध्ये छोटी साईज हवी असेल तर मिळेल का?
हो, मिळतं.
छोटी साईज हवी असेल ना तरी तुम्हाला मिळेल. आणि ही कशी आहे?
ती 250 रुपयाला.
250 रुपयाला. ही कसली आहे?
फायबर आहे.
हे पण फायबरमध्ये आहे. मस्त आहे बघा. ही गौतम बुद्धांचीच आहे.
हो,
किती मस्त वाटतंय बघा. ही पण 250 रुपयाला तुम्हाला मिळेल. हे बघा स्वामी समर्थांची पण सुंदर अशी मूर्ती आहे.
बॉक्सवाली लाईट आहे त्यात.
बॉक्समध्ये आहे. अशी सजावटीसाठी तुम्ही ठेवू शकता.
हो,
मागे असं वटवृक्ष वगैरे आहे. काय प्राइस आहे याची?
ती 2800 रुपये.
2800 रुपयाला तुम्हाला मिळेल. बघू शकता मस्त मस्त अशा मूर्त्या आहेत. गणपती बाप्पाची आहे, स्वामी समर्थांची आहे. ह्या सगळ्या फायबरच्याच मूर्त्या आहेत. दत्तगुरूंची आहे, गणपती बाप्पा आहे, लक्ष्मी माता आहे. हे कशी आहे गणपती बाप्पाची?
ही 750 रुपये.
750 रुपयाला. आणि ही स्वामींची किती?
ही 2200 रुपये. 2200.
2200 रुपयाला. ही किती फुटाची आहे?
हे 10 इंच आहे.
10 इंचाची आहे. 10 इंचाची आहे. आणि गणपती बाप्पाची पण सुंदर मूर्ती आहे बघा.
ही 1800 रुपयाला.
ही 1800 रुपयाला. आणि दत्तगुरूंची
ती 700 रुपये.
700 रुपयाला आहे. आणि ह्या कशा आहेत?
ही 400 रुपये.
400 रुपयाला आहे. आणि लक्ष्मी 600 रुपयाला आहे.
ही लक्ष्मी आहे 600 रुपये.
बघा किती मस्त मस्त यांच्याकडे देवीच्या देवांच्या मूर्ती आहेत. तुम्हाला सजावटीसाठी जरी असे हत्ती वगैरे जरी हवे असतील ना तरी यांच्याकडे मिळतात. हे बघा किती मस्त मस्त असे हत्ती आहे. आपण गणपतीला पण गणपतीची बाप्पाच्या बाजूला असे सजावटीसाठी यूज करू शकतो किंवा घरामध्येही असे असं सजावटीसाठी यूज करू शकतो. किती मस्त आहेत बघा. काय प्राइस आहे यांची?
ते 600पासून सुरू आहे.
600 रुपयापासून स्टार्ट आहे. आणि हा कसा आहे?
ही 1800 रुपयाला.
हा हेवी आहे एकदम.
हो,
1800 रुपयाला आहे. कसला आहे? फायबरच आहे,
नाही, हे मेटल आहे आणि हे सिल्वर, हे सिल्वर प्लेटिंग आहे.
कोटिंग आहे.
हां,
हे 1800 रुपयाला तुम्हाला मिळेल. हा मेटलमध्ये आहे आणि सिल्वर कोटिंग केलेली आहे. बघा किती मस्त आणि जड सुद्धा आहे. 1800 रुपयाला तुम्हाला मिळेल. ना सजावटीसाठी जर तुम्हाला गोल्ड प्लेटेडमध्ये गणपती बाप्पा पण हवे असतील ना तरी यांच्याकडे मिळतात. किती मस्त आहे बघा गणपती बाप्पा. आणि असं हिऱ्यांचं वर्क केल्यामुळे ना खूप सुंदर मूर्ती दिसते गणपती बाप्पाची. याची काय प्राइस आहे?
ही 3000 रुपये.
3000 रुपयाला आहे. आणि ही पण गणपती बाप्पाची मूर्ती बघा किती सुंदर दिसते. ही आपल्या घरामध्ये सजावटीसाठी छान वाटेल किंवा तुम्हाला जर देवारात जरी ठेवायची असेल ना तरी तुम्ही ठेवू शकता. ही 1700 रुपयाला आहे. ही पण फायबरमध्ये आहे का?
हो
फायबरमध्ये आहे. बघा किती मस्त वाटते. ही बघू शकता किती मस्त आहे. ह्याची प्राइस 800 रुपयाला आहे.
हो,
एकदम आपल्या देवारामध्ये वगैरे मस्त वाटेल. जरी हवी असेल ना तरी मिळेल अशी सजावटीसाठी. 1050 रुपयाला आहे, गोल्ड प्लेटेड आहे. इकडे ना सजावटीसाठी अशा ना सुंदर सुंदर फ्लॉवर पॉट जरी तुम्हाला घरासाठी हवे असतील ना तरी यांच्याकडे मिळतील.
लाकडी आहे.
या सगळ्या लाकडाच्या आहेत. काय प्राइस आहे याची?
ही 1500 रुपये.
1500 रुपयाला आहे. आणि ह्या
ही आहे 2800 रुपये.
2800. ही जोडी येते की सिंगल येतो?
हे पण दोन नाही, Single single.
Single.
हां,
ह्याची काय प्राइस आहे?
हे पण सेम आहे, 2800.
2800. आणि त्याच्यापेक्षा मोठी साईज घेतली तर 3500 रुपयाला.
3500.
हे बघा, जर नुसतं पॉट घेतलं ना, हे मेटलमध्ये आहे, हे 600 रुपयाला तुम्हाला मिळेल. आणि छोट्या छोट्या कुंड्या कशा आहेत या?
हे बोन्साय आहे, हे लाकडी पॉट आहे.
हे लाकडी पॉट आहे.
हां, हा 600 रुपये.
ह्याची काय प्राइस आहे? हे 600 रुपयाला आहे. तुम्हाला घरात सजावटीसाठी मस्त आहे.
आणि हे पॉलिमर आहे, त्यामुळे एकदम खरं वाटतं.
हां, मस्त आहे बघा. आणि हे कसे?
हे 200 रुपये.
हे 200 रुपयाला आहे. आणि हे कसे आहे?
हे 200 रुपये.
हे पण 200 रुपयाला. आणि हे
1050.
1050 रुपयाला आहे.
तर हे आहे बघा, हे 950.
हे पण बघा, हे पण बघा मस्त वाटतंय. 950 रुपयाला आहे. तुमच्या टीपॉयवरती वगैरे ठेवायला मस्त वाटेल सजावटीसाठी.
हो हो,
दिसायला पण बघा किती छान आहे. 950 रुपयाला तुम्हाला मिळेल. हे बघा, असे लाकडी पॉट जरी तुम्हाला सजावटीसाठी हवे असतील ना तरी मिळतात. काय प्राइस आहे याची?
600 रुपये.
600 रुपयाला तुम्हाला मिळेल. लाकडाचे पण तुम्हाला सुंदर सुंदर अशा फुलांनी पॉट हवे असतील ना तरी मिळतात. हे बघा किती मस्त आहे. 800 रुपयापासून स्टार्ट आहे. हे तुम्ही आपल्या घराच्या सजावटीसाठी यूज करू शकता. झाडं वगैरे लावली ना त्याच्यामध्ये एक नंबर वाटेल.
हे पण आहे
हे बघा, छोट्या साईजपासून पण जर तुम्हाला हवे असतील ना असे सजावटीसाठी फ्लॉवर पॉट तरी मिळतात त्यांच्याकडे. 500 रुपयापासून स्टार्ट आहे त्यांच्याकडे.
500 पासून.
हे बघा, असे मस्त मस्त असे फ्लॉवर पॉट आहेत.
हे लाकडी आहे,
हे लाकडाचे आहेत. हे पण बघा, ह्याची काय प्राइस आहे?
ते 500 रुपये.
500 रुपयाला आहेत.
हां, लाकडी आहे.
मस्त वाटतात. खूप व्हरायटी आहे यांच्याकडे फ्लॉवर पॉटमध्ये.
हे 200वाले आहेत.
जर हे बघा, हे घेतलेत ना तर हे 200 रुपयाला आहेत. हे कसले आहेत? काचेचे आहेत?
हा, काचेचे आहे. त्याच्या 100पासून आहे.
काचेचे आहेत. आणि हे 100 रुपयाला आहेत.
हां, कमीत कमी.
हे बघा, असे फ्लॉवर पॉट 100 रुपयावाले पण आहेत त्यांच्याकडे. हे सगळे काचेचे आहेत. हे सगळे हँड वर्क आहे का? काय प्रिंट आहे?
नाही नाही, तो प्रिंट आहे
मस्त आहेत बघा, किती मस्त मस्त यांच्याकडे. 100 रुपयापासून तुम्हाला फ्लॉवर पॉट मिळतील. तर तुम्ही इथे स्वतः आलात ना तर तुम्ही इथे येऊन घेऊ शकता. हे आर्टिफिशियल बोन्सा आहे, लाकडी पॉटमध्ये आहेत.
लाकडी पॉटमध्ये.
हे बघा, हे सगळे घरामध्ये सजावटीसाठी तुम्ही ठेवू शकता.
हे सगळे तेच आहे.
हे आपला टीपॉय वगैरे असेल ना तिथे पण तुम्ही ठेवू शकता. बघा किती दिसायला मस्त. किती रुपयापासून स्टार्ट आहे ते?
हे 200 पासून.
हे 200 रुपयापासून तुम्हाला मिळतील. मस्त मस्त आहेत बघा, वेगवेगळे आहेत. हे बघा, क्रिसमससाठी पण त्यांच्याकडे ना असे ट्री वगैरे आलेले आहे. काय प्राइस आहे?
100 रुपये.
हा 100 रुपयाला आहे.
200 रुपये.
200 रुपयाला. किती फुटाचा आहे हा?
हा 2 फूट आहे.
2 फूट. आणि हा 1 फूट, 1 फुटाचा आहे.
हा 1 फूट आहे. हा दुसरा, हा 3 फूट आहे.
हे बघा, 3 फुटाचा पण जर तुम्हाला ट्री हवा असेल ना क्रिसमस ट्री तरी मिळतो. 300 रुपयाला आहे. मस्त आहे बघा. बा पाईन कोनमध्ये पण जर तुम्हाला ट्री हवा असेल ना तर हा पण तुम्हाला मिळेल. हा 3 फुटाचा आहे, 500 रुपयाला तुम्हाला मिळेल. मला लाइटिंगमध्ये जरी ट्री हवा असेल ना तरी ह्यांच्याकडे मिळतो.
हां, 5,500 रुपये आहे.
काय प्राइस आहे त्याची?
6 फूटचं आहे.
6 फुटाचा 5,500 मिळेल. त्याच्यामध्ये रेडीमेड अशी लाइटिंग वगैरे मिळेल, इनबिल्ड लाइटिंग वगैरे आहे.
हो हो, आतमध्ये इनबिल्ट आहे.
जर तुम्हाला हवं असेल ना तर तुम्ही इथे येऊन बघून घेऊ शकता.
हो,
मस्त आहे त्यांच्याकडे. सजावटीसाठी क्रिसमसला जर असे वस्तू जरी हव्या असतील ना तरी यांच्याकडे मिळतात. हे बघा, असे वेगवेगळे असे वस्तू यांच्याकडे क्रिसमससाठी अवेलेबल आहेत.
ये
हे बघा, हे ह्या टाईममध्ये असं सजावटीसाठी तुम्ही यूज करू शकता. सांताक्लॉज बघा असा मस्त वाटतो आणि आवाज पण आहे आतमध्ये. हे बघा किती मस्त आहे. काय प्राइस आहे याची?
हे 600 रुपये.
600 रुपयाला आहे. हे मुलांना खेळण्यासाठी वगैरे पण मस्त आहे.
हो हो हो.
किती मस्त वाटतंय बघा. आणि हे कसे आहेत क्रिसमसचे?
तो 200 रुपयाला आहे. 200 पासून स्टार्ट आहे.
200 रुपयापासून तुम्हाला सांताक्लॉज आहेत.
हा हा.
200 रुपयापासून तुम्हाला सांताक्लॉज मिळतील. मस्त आहेत बघा. हे जे तुम्ही सजावटीसाठी यूज करू शकता. टॉय पण हवे असतील ना तर 100 रुपयापासून तुम्हाला मिळतील. हे पण तुम्ही आपल्या ट्रीच्या सजावटीसाठी यूज करू शकता. हे कसं आहे?
हे 100 रुपीज.
100ला एक.
हो.
हे पण 100 रुपयाला एक आहे. आणि हे कसे आहेत? बेल कसे आहेत?
ते पण 100 रुपये.
हा पूर्ण सेट तुम्हाला 100 रुपयाला मिळेल. मस्त आहे बघा एकदम. बघा असे पण ट्री आहेत. हा 150 रुपयाला आहे. हा कसा आहे?
हा 220 रुपये.
220 रुपयाला. आणि हा मोठा कसा आहे?
हा 400 रुपये.
400 रुपयाला आहे. रेडीमेड आहे तसे.
आणि हा दुसरा डेकोरेटेड आहे, 500 रुपये.
आणि हाही बघा डेकोरेटेड पण असं तुम्हाला ट्री हवा असेल ना घरामध्ये लावण्यासाठी 500 रुपयाला मिळेल.
500 रुपये.
मस्त आहे बघा. बघा असे पण सजावटीसाठी हवे असतील ना तर यांच्याकडे हा बॉक्स पूर्ण 200 रुपयाला आहे.
200 रुपयाला, 80 रुपये.
हे 80 रुपयाला आहे. हे तुम्ही ट्री सजावटीसाठी यूज करू शकता.
मिक्स आहे सगळं.
पुन्हा हे बेल कसे आहे? 100 रुपयाला.
100 रुपये.
100 रुपयाला मिळतील. तर तुम्हाला स्टार वगैरे जरी हवे असतील ना तरी मिळतात. हे कितीला आहे?
100 रुपये.
100 रुपयाला आहे. हे बघा असे हरण वगैरे पण आहे, रेंडियर वगैरे आहेत, मस्त आहेत.
हे रेंडियर आहे. हो.
याची काय प्राइस आहे?
हे पण 100 रुपये.
100 रुपयाला आहेत. हे बघा असं ट्री सजावटीसाठी असे जर बॉल जरी हवे असतील ना तरी मिळतात. 90 रुपयाला तुम्हाला मिळतील. मस्त आहेत एकदम बघा. हे बघा असे ट्री सजावटीसाठी जरी तुम्हाला असे टायर वगैरे हवे असतील ना तरी मिळतात. हे बघा हे 200 रुपयाला आहेत. तर मधला घेतला तर 250 रुपयाला आहे आणि त्याच्यापेक्षा मोठी साईज घेतली ना तर 350 रुपयाला आहे.
250. 350.
आणि हे मेरी क्रिसमसचं कसं आहे?
तो आहे 250 रुपये.
250 रुपयाला आहे. मेरी क्रिसमसचं जर लहान साईज जरी हवी असेल ना तरी यांच्याकडे मिळेल, 150 रुपयाला मिळेल. यांच्या एकाच शॉपमध्ये बघा तुम्हाला क्रिसमससाठी लागणाऱ्या वस्तू, जर तुम्हाला फ्लॉवर पॉट हव्या आहेत सुंदर सुंदर अशा ना 5D किंवा जर फोटो फ्रेम, कॅनव्हासवाल्या फोटो फ्रेम, ग्लास पेंटिंगवाल्या फोटो फ्रेम जर हव्या असतील त्या पण ह्यांच्याकडे मिळतात. ह्यांच्याकडे ना गिफ्टसाठी वेगवेगळ्या वस्तू आहेत. तसेच तुम्हाला मूर्ती जरी हवी असेल ना तरी ह्यांच्याकडे मिळतात. तुम्ही आहे ना ह्यांच्या शॉपला जरूर व्हिजिट करा. ह्यांच्या शॉपचं मी नाव, नंबर आणि ॲड्रेस डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो आहे, तर तुम्ही इथे जरूर व्हिजिट करा. ह्यांच्याकडे खूप रिझनेबल रेटमध्ये सगळ्या वस्तू तुम्हाला इथे मिळतील. तर मित्रांनो हा व्हिडिओ मी आता इथे संपवत आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कमेंटमध्ये जरूर कळवा. तुमचे काही सजेशन जरी असतील तरी कमेंटमध्ये जरूर कळवा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.